कन्नड सुपरस्टार Rishabh Shetty दिग्दर्शित आणि अभिनीत Kantara a legend chapter one या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवरती अक्षरशः धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. दोन हजार बावीसच्या कांतारा या चित्रपटाचाच प्रिक्वल असलेल्या या चित्रपटानं रिलीज होताच रेकॉर्ड ब्रेक अशीच कमाई केलेली आहे. पहिल्या दिवशीच भारतात नेट कलेक्शन ही एकवी एकसष्ट पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये एवढं झालेलं असून जागतिक स्तरावरती नव्वद कोटी रुपयांपर्यंत ते पोहोचलेलं आहे. दुसऱ्या दिवशी चित्रपटानं जोरदार अशी कामगिरी केली असून अंदाजे पन्नास ते पंचावन्न कोटी हे नेट कमाईसह दोन दिवसात भारतातील एकूण नेट कलेक्शन हे एकशे एकोणीस ते एकशे वीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेलं आहे. या चित्रपटानं अनेक अशा बॉलिवूडच्या जसं की छावा आणि सैयारा यांसारख्या रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या चित्रपटांचं देखील रेकॉर्ड मोडलेला आहे. पहिल्या दिवशीही कमाईत कांतारा चॅप्टर वननं स्त्री टू, बाहुबली यांसारख्या हिट चित्रपटांना देखील मागे टाकलं आहे. दक्षिण भारतीय चित्रपटांच्या यादीत पहिल्याच दिवसाच्या या कमाईत चौदाव्या क्रमांकावरती तो चित्रपट पोहोचलेला आहे, ज्यात ग्रॉस कलेक्शन हे चौऱ्याहत्तर पॉईंट पंचवीस कोटी रुपये आहे. तर दिवस म्हणजे पहिल्या दिवशी ते म्हणजेच तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकसष्ट पॉईंट पंच पासष्ट कोटी रुपये, यात कन्नड आवृत्तीत एकोणीस पॉईंट पाच सहा कोटी, तेलुगूत तेरा कोटी, हिंदीत अठरा पॉईंट एक्क्याण्णव कोटी, ग्रॉस कलेक्शन हे त्र्याहत्तर पॉईंट एकोणतीस कोटी रुपये आहे, तर जागतिक स्तरावर नव्वद कोटी रुपये आहे. तर दुसऱ्या दिवशीही म्हणजे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अंदाजे एकोणपन्नास ते पन्नास कोटी रुपये एवढं दोन दिवसात कलेक्शन हे एकशे एकोणीस ते वीस कोटीच्या दरम्यान आहे. पहिल्या दिवशी हिंदी आवृत्तीनं अठरा पॉईंट एकवीस कोटी नेट आणि एकवीस पॉईंट त्र्याऐंशी कोटी ग्रॉस कमाई केली होती, जी मूळ कांतारापेक्षा तेराशे तेरा छप्पन्न टक्के जास्त आहे. सलार यासारख्या चित्रपटांना देखील कांतारानं मागे टाकले. पहिल्याच दिवशी परदेशात एक पॉईंट साठ मिलियन डॉलर म्हणजे अंदाजे चौदा कोटी रुपये एवढी कमाई या चित्रपटाने केली आहे. यात प्रोसिजर्स म्हणून सातशे पंचवीस हजार डॉलर समाविष्ट आहे. दोन दिवसात भारतातील ग्रॉस कमाई ही एकशे सात कोटीपेक्षा अधिक त्याने टप्पा पार केलेला आहे. या चित्रपटानं म्हणजेच ऋषभ शेट्टीला एक स्टारडमच्या नव्या उंचीवरती देखील नेलेला आहे. बॉलिवूडच्या मोठ्या चित्रपटांना देखील या चित्रपटांना एक आव्हान दिलं आहे. विस्तारित आकडेवारी किंवा या विकेंडच्या दोनशे पंचावन्न कोटी पार करणार आहे असंच म्हटलंय, म्हणजे या आठवड्यात ते पार होईल. कांतारा चॅप्टर वन ची ही सुरुवात कन्नड सिनेमासाठी एक ऐतिहासिक देखील ठरलेली आहे. आपण पाहिलं तर साऊथ जे चित्रपट आहेत ते गेल्या काही दिवसांपासून हिंदी चित्रपटांपेक्षा देखील म्हणजेच ते टप्पा पार करताना कमाईच्या बाबतीत, अभिनयाच्या बाबतीत देखील सरस ठरताना दिसत आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर आपले हिंदी चित्रपट हे फ्लॉप होताना किंवा त्यांची जी सरासरी आहे कमाईची ती कमी होताना कुठेतरी दिसत आहे. आणि साऊथ जे सिनेमा आहे तो साऊथचा सिनेमाच बॉलिवूडच्या चित्रपटांवरती जे काय आहे ते भारी भरताना दिसत आहे. त्याचबरोबर हे चॅप्टर ऑफ Kantara Chapter one या चित्रपटाच्या कमाईनं जर पाहिलं तर या विकेंडनंतर जर पाहिलं तर ते दोनशे ते अडीचशे कोटीचा टप्पा पार करेल. त्याचबरोबर ते पाचशे ते सहाशे कोटीपर्यंत त्याची कमाई होईल असं देखील म्हटलं जात आहे.